नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे समाजकार्य महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरचे विद्यार्थी I progress foundation व I P centre Chhatrapati Sambhajinagar यांच्या वतीने स्वमग्नता या विषयावरती पथनाट्य सादर करणार आहोत. या पथनाट्याच्या माध्यमातून स्वमग्नता याची कारणे, लक्षणे व उपचार याची माहिती आपणास देणार आहोत. चला तर बघूया पथनाट्य. स्वमग्नता समजून घेऊया, स्वमग्नता समजून घेऊया,
त्यांना सन्मानाने जगू देऊया, त्यांना सन्मानाने जगू देऊया.
स्वमग्नता समजून घेऊया. चला तर पुढील दृश्यामधून बघूया.
अहो ऐकलं का?
हा, काय झालं?
मला प्रियंकाच्या शाळेमधून फोन आला होता.
हा, मग काय झालं?
त्यांनी तिची आयक्यू टेस्ट करायला सांगितली.
आयक्यू? हे आयक्यू टेस्ट कायसाठी?
अहो त्यांनी सांगितलं तर करून घ्यायला पाहिजे ना. तुम्हाला आहे का मुलीची काळजी मुळात?
त्यांनी सांगितलं म्हणजे काय, त्यांना माझी मुलगी वेडी वाटली का?
अहो नाही, पण त्यांनी के- सांगितलं तर करावेच लागेल ना. तुमचं लक्ष असतं का तिच्याकडे?
माझं लक्ष असतं, सतरा वेळा तुझाच मोबाईल असतो तिच्या हातामध्ये आणि तू तुझं काम करत बसते.
तुम्हाला काय म्हणायचंय, ती माझ्यामुळे झाली का? तुम्ही नुसतं काम काम काम, कधीच लक्ष दिलं नाही तिच्याकडे तुम्ही.
काम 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 कोणासाठी करतो? तिच्यासाठीच करतो ना, अजून कोणासाठी करतो?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी काम करत नाही, मी जॉब करत नाही, मी सात सात ड्युटी करते ना, तरी तिच्याकडे लक्ष देते. मुलाला तिच्याकडे लक्ष माझी मुलगी मानतच नाही.
राखे.
तर बघितलं मंडळी, एका सुशिक्षित कुटुंबात देखील स्वमग्नतेविषयी कशा प्रकारचे गैरसमज आहेत. त्यांना स्वमग्नतेची नेमकी कारणे स्पष्ट नाहीत, ते एकमेकावर आरोप करतायत. तर स्वमग्नतेचे नेमके कारण काय आहे? तर स्वमग्नतेचा अद्याप एखादं स्पष्ट कारण नाही, त्याच्यावर अजूनही संशोधन अविरत सुरूच आहे. पण स्वमग्नतेसाठी काही रिस्क फॅक्टर कारणीभूत ठरतात, जसे की अनुवंशिकता असेल, पर्यावरणातील बदल असेल किंवा काही वै वैद्यकीय कारणे असतील. चला तर पुढील दृश्यामधून बघूया की गाव खेड्याकडे काय स्वमग्नतेविषयी विचार आहेत ते.
अय यार, आवरलं का?
आवडते ते, काय झालं?
डॉक्टरनी बोलला तर जाऊन येऊन त्याच्याकडे मग.
बरं चला मग.
नमस्कार डॉक्टर, हे राहुलचा बाप आहे मी.
हा हा
तुम्ही बोललो होतं काल आम्हाला.
राहुलचं आम्ही काही टेस्ट केलं होतं, त्यातून असं कळालंय की त्याला ऑटिझम आहे.
हा, ऑटिझम?
हो, ऑटिझम म्हणजे स्वमग्नता.
हे ऑटिझम काय असतंय?
स्वमग्नता म्हणजे काय?
हो, तुमच्या राहुलमध्ये काही लक्षणे आहेत स्वमग्नतेची, जसे की तो संवादाला प्रतिसाद देत नाही किंवा इतर मुलामध्ये मिसळत नाही किंवा डोळे डोळे घालून तो बोलू शकत नाही, असे काही स्वमग्नतेची लक्षणे असतात.
माझं त्याच्यासाठी काय करावं लागल?
त्याच्यासाठी आम्ही काही उपचार करत असतो, त्याच्या काही टेस्ट करत असतो व काही थेरपीच्या माध्यमातून त्याला बरे करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
बर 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 येतो नंतर मग मी.
हो.
त्यांना काय काम आहे ते असं सांगत राहत. चला. अहो, ऐकलं का?
काय
तिथं बसा वर जरा.
काय म्हणती?
मला काय वाटतंय, त्या दिवशी रात्याला तुम्ही करते तेव्हा असं काही वलांडा बिलांडा आलाय वाटतं, बाहेरचं झालं काय त्याला.
कुठं मंदिराकडं?
हा
बर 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 ते वडाच्या झाडाखाली एक चांगला बाबा म्हणून कळाला मला.
हा.
मग जायचं का त्याला घेऊन मग?
मग जाऊ ना घेऊन, कधी वाटतं आता कधी बरं चला, लगेच घेते.
हे बर त्याला ओढत आहे का बघ.
राहुल चला, फिरायला जायचं आपल्या, चल फिरायला फिरायला.
हो
चल
राहुल, खायला जायचं आपल्या खायला, चल.
चल चल.
वट का देऊ ठोका.
लय झाला. चॉकलेट देते मी, चॉकलेट चॉकलेट देते, चॉकलेट. हा चॉकलेट.
चल चल चल. टाकला का त्याला?
नमस्कार, अ, मी Shivali Kulkarni Gaikwad, I Progress Foundation Samarthnagar येथे सेंटर हेड आणि प्रोजेक्ट ॲडमिनिस्ट्रेटर आहे. दोन एप्रिल रोजी जागतिक स्वमग्नता दिवस म्हणजे World Autism Day असतो. त्यानिमित्त आमच्या संस्थेने जनजागृतीसाठी पथनाट्य करण्याचे ठरवले यावेळेस आणि एकतीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत आम्ही संभाजीनगर शहरातील विविध चौक, malls, bus stand, CIDCO bus stand, मध्यवर्ती बस स्टँड या अशा विविध ठिकाणी जनजागृतीसाठी पथनाट्य करत आहोत. या अ, जनजागृती सप्ताहामध्ये आमच्या आमच्या सोबत आहेत M S W college doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठचे विद्यार्थी आणि I A P Chhatrapati Sambhajinagar bra branch, Indian Association of Paediatric Doctors Chhatrapati Sambhajinagar branch हे आमच्यासोबत आहेत आणि स्मिता हॉलिडेज यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिलेली आहे. तसंच ऑटिझम म्हणजे स्वमग्नतेविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, त्याच्याविषयी जे समज गैरसमज आहेत ते दूर व्हावेत आणि समाजाने या विशेष मुलांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं यासाठीही आम्ही जनजागृती करत आहोत. दोन एप्रिल रोजी मुख्य जागतिक स्वमग्नता दिवस झाला आणि त्यानिमित्ताने आम्ही पूर्ण शहरामध्ये हे पथनाट्याचे जागृती सप्ताह आम्ही चालवत आहोत, जेणेकरून लोकांमधले अवेअरनेस वाढेल आणि लोक स्वमग्नता म्हणजे काय याची लोकांना कल्पना येईल आणि आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या कुटुंबात जर अशी मुले आढळली तर ते डॉक्टरकडे आणि थेरपिस्टकडे लगेच संपर्क साधतील. तर स्वमग्न मुलांची लक्षणं काय असतात की स्वमग्न मुलं ही डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही, संवादामध्ये अडचण येते, वर्तनात्मक अडचणी असतात आणि एकटं राहणे पसंत करतात, लोकांमध्ये मिसळणं ह्यांना आवडत नाही आणि सेन्सरी प्रॉब्लेम्स असतात, संवेदनात्मक प्रॉब्लेम्स असतात. तर अशा अनेक प्रॉ प्रॉब्लेममुळे हे ऑटिझम ही अवस्था मुलांमध्ये तयार होते. साधारण वयाच्या पहिल्या तीन वर्षामध्ये ही लक्षणे दिसून येतात आपल्याला. ही लक्षणे दिसल्याबरोबर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब डॉक्टरकडे जर आपण गेलो तर ह्याचं निदान लवकर आणि कमी वयात होऊ शकतो, जेणेकरून आपण मुलांवर मोठ्या वयात येईपर्यंत चांगल्या प्रकारे उपचार करू शकू. औषधोपचार आणि थेरपीने मुलं हे सकारात्मक बदल घडून येतात या मुलांमध्ये. तसंच याची कारणं अजून त्याच्यावर सखोल संशोधन सुरू आहे. मुख्य असं कारण याचं कुठलंही कारण नाहीये, परंतु अनुवंशिकता आहे, त्यानंतर जेनेटिक रिझन्स आहेत, त्यानंतर वातावरणातील बदल आहेत, त्याच्यानंतर अर्ली स्क्रीनचं जे एक्सपोजर दिले जात आहे लहान मुलांना की अगदी सात आठ महिन्यापासून मुलांना मोबाईल दिला जातोय, आहारामधील बदल, जीवनशैलीमधील बदल, घरातील वातावरण, संवादामधील अडचणी या सगळ्या कारणांमुळे एकत्रित होऊन ऑटिझम ही अवस्था मुलांमध्ये येऊ लागलेली आहे. आणि वाढत्या काळामध्ये जर आपण आपल्या शहरामध्ये जर बघितलं तर साधारण पन्नास ते साठ मुलांमध्ये एक ऑटिझम मुलगा असा आपल्याला सध्या आढळतो आहे आणि कोरोना काळानंतर यामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. तर अशा मुलांना पुढे नेण्यासाठी आमच्यासोबतच, आमच्या थेरपी सेंटरसोबतच समाजाने देखील पुढे यायला पाहिजे, जेणेकरून हे मुलं दैनंदिन जीवनामध्ये स्थिरस्थावर होऊ शकतील आणि आपल्या पुढच्या वयाच्या टप्प्यावर चांगला करिअर करून पुढे समाजामध्ये मानाने वावरू शकतील, आत्मविश्वासाने जगू शकतील.